पुढची बातमी पाहूयात. कार्तिकी एकादशीची महापूजा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार आहेत. राज्याच्या विधी आणि न्याय विभागानं पंढरपूरच्या मंदिर समितीला लेखी अहवाल दिलेला आहे. कार्तिकी एकादशीच्या महापूजेचा तिढा अखेर सुटलाय. मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी याची माहिती. मुख्यमंत्री पदानंतर एकनाथ शिंदे आता उपमुख्यमंत्री म्हणून विठ्ठलाची पूजा करणार आहेत. कार्तिकी एकादशीच्या महापूजेचा मान अखेर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळणार आहे. कार्तिकी एकादशी निमित्त निर्माण झालेला तिढा अखेर सुटलेला आहे. राज्याच्या विधी आणि न्याय विभागानं पंढरपूरच्या समितीला या संदर्भातला लेखी अहवाल दिला आहे.
शुद्ध एकादशी 2 नोव्हेंबर 2025 रोजी आहे. या कार्तिकी यात्रेचा कालावधी हा 22 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर असा आहे. दरवर्षीप्रमाणे प्रथा परंपरेनुसार शुभ मुहूर्त पाहून 26 ऑक्टोबर रोजी आपण श्रींचा पलंग काढणार आहोत आणि त्या दिवसापासून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे 24 तास भाविकांना दर्शनासाठी खुले राहील. प्रक्षाळ पूजा ही 9 नोव्हेंबर रोजी होईल आणि यात्रेची सांगता होईल. यात्रा कालावधीत मंदिरे समितीमार्फत येणाऱ्या भाविकांना विविध सुखसोयी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. आषाढी एकादशीला राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय सपत्नीक त्याचप्रमाणे मानाचे वारकरी यांच्या हस्ते शासकीय महापूजा होत असते. तसंच कार्तिक एकादशीला राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते सपत्नीक तसेच मानाचे वारकरी यांच्या हस्ते शासकीय महापूजा पार पडत असते. यावर्षी.